मला एक निवेदन दिलं त्याच्यात कितपत माहिती आहे मला माहिती नाही आदरणीय दादा आपल्या कळण कळवणेच कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगार मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातला आहे बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला जेलमध्ये टाकील मी तुला सांगतोय विश्वासनी सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वासनी सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल ते काय चाललंय भावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा काय का रे म्हणजे मी वरण पैसे आणायचे नाही असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उदारीवर द्यायचं तुमच्या कमिटी माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची बापा नाही माझ्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची हमाल बापाट्यांचे किती दिवस झाले बाप तुम्ही काय करणार हजामती करता येईल एक महिना नाही दोन महिने नाही मी पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवतो माने रवींद्राय तुझी उधारी आहे का उधारी आहे ची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते ते हजार कोटीचा मालक आहे मला कुणाकुणाची उधारी येते दाखव मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असा अडचणीत आला पुढाऱ्यांची उदारी झाली एकाने भरली नाही त्याचे एकशे एक, एक प्रकरण करावे लागले सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढण्यात मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजयाला मिळत संजयला सांगा जाधव त्याचे हो। पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाची किती किती उदाहरणे मला कळलं पाहिजे आणि त्या इमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला सोमेश्वरला पण सांगा आणि खरेदी छत्रपतीला पण छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही त्याच्यामध्ये राठोडे तुमचं काम नाही ह्यांना ह्याची मला जाणीव आहे परंतु ह्या मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये मेजर जे त्यांना सांगा दादांनी कामधारा दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाही तर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती बोटवारी वसूल केली काही पण त्याच्या मागे भोंगायला तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ रवींद्र माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता आता बारामती करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर ते मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामध्ये आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघं अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळे मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनीच सांगितले इतके दिवस काय मी झोपा काढल्या का काय करणार नाही आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगीच खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतंय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवला काय केले तू करोड रुपये बी देतोय मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारींच्याकडे गेलो घाटला काय सुंदर मार्केट कमिटी चालू आम्ही आणतोय पैसा होतो पट्टी करता भुसार फळे बाज, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेस मधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवलाय तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही त्या कामा घरावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केले नाही हे जरा जवळ ठेवलं पुढच्या ट्रीपला पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो अँटी चेंबर मध्ये तुमचे फार लाड झाले तुम्हाला सहज आयुक्त मिळतंय ना न सांगता मिळतंय ना शंभर कोट रुपये मिळाले तुम्हाला त्या